नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भावेश महाजन, बायोफॅक्टर प्रतिनिधी, शिरपूर. आज आपण आलेलो आहोत पेडोदा या गावात. या गावात आपण अं, आपल्या या शेतकरी बांधवांना या अं, झाडा एका झाडावरतीच आपण आपल्या बायोफॅक्टर कंपनीचा बायोक्सेल ड्युओ या प्रोडक्टचा आपण डेमो दिलेला होता एका झाडाला. म्हणजे अं, तुम्ही जे हे रो बघताय, एक, दोन, तीन आणि हे चौथं झाड, या झाडाच्या कंपॅरिझनलाच आपण ह्या झाडाला बायोक्सेल ड्युओचा एक छोटासा डेमो दिलेला होता फक्त एका झाडाला अ, अवतीभोवती. तर जाणून घेऊया त्या बायोफॅक्टर कंपनीच्या बायोक्सेल ड्युओचे रिझल्ट काय आले ते शेतकऱ्यांकडून. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. भगवान रूपचंद Icche.
अच्छा, गाव कोणतं आपलं?
हम्म. पिवळा.
तिळदा गाव.
हम्म.
तर मग आपल्याला काय जाणवलं बरं का आपण जेव्हा दिलं?
नाही, एकदम फर्स्ट क्लास झाड, एकदम मस्तपैकी उंची वगैरे सगळं वाढलं.
अच्छा.
पण ते दोन तीन झाडांना दिलं होतं डेमो, ते एकदम मस्तपैकी वाढलं ते आता.
अच्छा.
एकदम ते आम्ही जे चुकून गेलं ते पहिल्यांदा तेच खत लावायला पाहिजे.
अच्छा, असं.
असं ते आता मागायचे खत घ्यापेक्षा हे लावलेलं आहे ते एकदम अजून कपाशी उंच वाढली.
हा.
ते अजून पाणी नाही म्हणून ती थोडं लहान राहिली, म्हणजे पाणी असतं तर पेपर पडली असती ती.
बरोबर बरोबर बरोबर.
<laughs>
तेच शेतकरी मित्रांनो, रिझल्ट असा आहे की हे जे झाड होतं याच बरोबरीला हे झाड होतं. आता ते झाडाचा आणि ह्या झाडाचा जर डिफरन्स बघितला, हे तेवढंच राहिलेलं आहे, म्हणजे याची थोडीच ग्रोथ झालेली आहे आणि याची जर बघितली एकदम छान अशी ग्रोथ झालेली आहे.
आणि टवटवीत बी येत.
हा, एकदम टवटवीत पण आहे, ग्रीनरी वगैरे एकदम छान आहे, फाटे वगैरे एकदम मस्त फुटलेले आहे. जे आपण पत्ती म्हणतो, पत्ती सुद्धा एकदम छान अशी लागलेली आहे. तर तेच रिझल्ट एकदम छान आहेत. बायोक्सेल ड्युओ हे खूपच खूपच गुणकारी आपलं प्रोडक्ट आहे आणि मेन म्हणजे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. त्यामध्ये तुमचा एनपीके प्लस झिंकचे एका ग्रामला पन्नास लाख स्पोर्स आहेत बॅक्टेरियाचे, प्लस चौदा टक्के कार्बन आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा आहे. त्यामुळे तुमच्या झाडाची ग्रोथ व्हायला हे एकदम उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काही तुमच्या जमिनीत काही जे आहे अं, रासायनिक खत जे पडलेलं असतं किंवा रासायनिक खत तुम्ही जे देता त्याला सुद्धा अपटेक करण्यासाठी हे खूप मदत करतं. तर एकदा वापरून बघा, रिझल्ट बघा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल आणि तुमची जमीन सुद्धा सुधरेल. धन्यवाद.